पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
वारंवार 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 आम्ही चर्चा करतो आहे, पण कॉरिडॉर करायचे किंवा नाही करायचे या विषयावर चर्चा होणार नाही, कारण कॉरिडॉर आता होणार आहे.
पंढरपूर कॅरिडॉरसाठी ऑक्टोबरनंतर भूसंपादन प्रक्रिया सुरू करणार आहोत. तिथून 3 ते 4 महिने भूसंपादन प्रक्रिया सुरू राहील. लोकांना विश्वासात घेऊन भूसंपादन होईल. प्रशासनाच्या पाठपुराव्यानंतरही कुणी जमीन देणार नसतील तर आम्ही सक्तीनं भूसंपादन करू, असा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोमवारी दिला. पंढरपूर कॅरिडॉरमधील बाधित मिळकतधारकांच्या घरी जाऊन अधिकारी मोबदला रक्कम देण्यासंदर्भात चर्चा करतायत. मागच्या आठवड्यातच 3 उपजिल्हाधिकाऱ्यांनी 600हून अधिक बाधितांशी संवाद साधून त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्या. बाधितांनी 24 मुद्दे मांडून त्यांची भूमिका मांडली. सप्टेंबर अखेर बाधितांकडून NOC घेण्याचे अधिकाऱ्यांना टार्गेट मिळालं आहे. त्यांच्याकडून तसे प्रयत्न सुरू आहेत. प्रति स्क्वेअर फूट जागेसाठी शासनानं 40,000 रुपये शासकीय दर जाहीर केलाय, परंतु बाधितांनी 1 ते 2 लाख रुपये प्रति स्क्वेअर फूट दराची मागणी केली आहे. अनेकांनी 30 वर्षापर्यंत उत्पन्न मिळत राहावं अशी व्यवस्था करण्याची सूचना बाधितांनी जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे. या संदर्भात बोलताना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितलं की लोकांच्या भरपूर अपेक्षा आहेत. सर्व अपेक्षा कसे पूर्ण होतील? शासनाच्या काही मर्यादा आहेत, त्यापलीकडे आम्हाला जाता येणार नाही, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचं वृत्त दैनिकात प्रसिद्ध झालंय. पंढरपुरात मागील 2 वर्षापासून कॅरिडॉर बाधितांना किती भरपाई मिळणार याची मोठी उत्सुकता निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. काही मालमत्ता धारकांचा कॅरिडॉरला विरोध असला तरी नुकतंच पंढरपुरात बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी कॅरिडॉर होणारच असं स्पष्ट केलंय. पुढील काही दिवसात भूसंपादन देखील सुरू होणार असल्याचं म्हटलं आहे. पंढरपूरचा चेहरा मोहरा बदलणारा हा कॅरिडॉर झाला पाहिजे अशी भावना या शहरात मोठ्या प्रमाणात व्यक्त होत आहे. शासन पुनर्वसनाचे चांगले पर्याय देतं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी तसं स्पष्ट केलंय. यामुळं कॅरिडॉरला विरोध करणाऱ्या मालमत्ता धारकांना तो आता उरला आहे का असंच म्हणावं लागेल.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मागील महिन्यात संत नामदेव महाराज समाधी सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी पंढरीत आले असता माध्यमांशी बोलताना आपण कॅरिडॉर बाधितांशी स्वतः चर्चा करू असं म्हणत स्थानिक नेत्यांची मध्यस्थी नाकारल्याचेच म्हटलं जात आहे. तर मार्च महिन्यात पंढरीत आल्यानंतर त्यांनी चांगल्या भरपाईचा एकमेव पर्याय शिल्लक असल्याचंच सूतोवाच केलं होतं. आता पंढरपुरातील कॅरिडॉर बाधितांना प्रति स्क्वेअर 40,000 इतका दर मिळणार असल्याची चर्चा असतानाच व कॅरिडॉर होणारच हे जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे आणि ठणकावून सांगितलं आहे. कॅरिडॉरच्या चर्चेस सुरुवात झाल्यापासून या मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी अनेक वेळा कॅरिडॉर बाधितांशी संवाद साधलाय. आता कॅरिडॉर होणार हे स्पष्ट झालेलं असताना या कॅरिडॉर बाधितांना अपेक्षित भरपाई आणि सुयोग्य पुनर्वसनासाठी हे दोन्ही सत्ताधारी पक्षातील नेते काय भूमिका घेणार हेच आता पाहावं लागेल.